ॐ या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 37. प्रिय, तुझे पत्र इथे योग्यवेळी पोहोचले. तूर्तास तू संन्यास घेण्याचा विचार सोड. तू तर बघितलेच आहेस की तू त्या जीवनासाठी योग्य नाहीस ते. जसे तूच लिहिले आहेस की तुला आजार आहेत वगैरे. संन्यास घेऊन तसेच संन्यास आश्रमात राहून सुद्धा संन्यास न घेताही संन्याशासारखे जीवन जगणे आणि संन्यास आश्रमात न राहताही तू एक शुद्ध आणि पवित्र जीवन जगू शकतेस. सारदा मठाची प्रतिष्ठापना होण्याआधी आपल्या देशात अशाच प्रकारे काही स्त्रियांनी जीवन व्यतीत केले होते आणि त्यांच्याकडेच पुढे जाऊन सारदा मठ परिचालनाचा भार सोपविला गेला. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री माताजी तसेच श्री श्री ठाकुरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.